भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया हे व्रत साजरी करत असतो. हरतालिका व्रत आपल्या सगळ्या स्त्रियांसाठी अतिशय आवडतं सण आहे, व्रत आहे. कारण ह्याच दिवशी आपण नटून थटून जातो आणि भगवान शंकरांकडे प्रार्थना करत असतो, व्रतवैकल्य करत असतो आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून प्रार्थना करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका तृतीया व्रत नेमकी कोणी करावं आणि जर तुम्ही गर्भवती असाल किंवा जर तुमची डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही हे व्रत कसं करावं, व्रताचे काही नियम अटी आहे जे ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे, त्याच्या संदर्भातलीच आजची माहिती आहे. तर व्हिडिओ स्किप न करता सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता सव्वीस तारखेला वार मंगळवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हरतालिका तृतीया आलेली आहे. आता सगळ्यात आधी हरतालिका व्रत कोणी करावं, तर हरतालिका व्रत हे स्त्रियांनी करावं. स्त्रिया त्याच्यामध्ये सवाष्णी आहे, विधवा आहे, कुमारिका आहे. विधवा ज्याला आपण ब्रह्मचारिणी म्हणतो त्यासुद्धा हरतालिका व्रत करत असतात. सगळ्यात आधी बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई मी विधवा आहे किंवा माझे पती आत्ताच गेले आहे, मग मी व्रत करू की नको. बघा, म्हणजे परमेश्वराबद्दल, अध्यात्माबद्दल कोणी काय करावं, कोणी सेवा करावी, कोण व्रतवैकल्य करावं हे सांगण्याचा अधिकार आपल्याला परमेश्वराने दिलेला नाही आहे. जी ब्रह्मचारिणी आहे ती सगळे व्रत करू शकते, ती सगळ्या सेवा करू शकते. सगळ्यात आधी कुमारिका मुली, ज्यांना आपण कुमारिका म्हणतो, ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे, त्या काय करतात की आपल्याला मनासारखा पती मिळावा आणि खरं तर सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून भगवान शंकरांकडे प्रार्थना करायची असते आणि हरतालिका व्रत करायचं असतं. सवाष्णी या स्त्रिया मिळालेला पती याला दीर्घायु दीर्घायुष्य मिळावं, घरात सुख समृद्धी आयु आरोग्य नांदावं म्हणून आपण हरतालिका तृतीया करत असतो. आणि विधवा ज्याला ब्रह्मचारिणी हे नाव आहे तर त्या भगवान शंकरांची उपासना म्हणून हरतालिका व्रत करू शकता. सगळ्यात आधी हरतालिका व्रत जेव्हा तुम्ही करत असता किंवा जर तुम्ही नव्याने करू पाहता आहे, बऱ्याच महिलांना हौस असते, बऱ्याच मुलींना हौस असते की ताई आम्हाला हरतालिका तृतीया व्रत करायचं आहे, आमचं लग्न नाही झालं, आम्ही करू शकतो का? बघा, जेव्हा सगळ्यात आधी तर तुमच्या मुली कॉलेजला जाता, शाळेत जाता, तर आपल्याला माहिती आहे की हरतालिका व्रत हे खूप थोडंसं कडक असतं, कारण त्याच्यामध्ये आपण साबुदाणा खात नाही, तिखट खात नाही किंवा भगर खा खात नाही. मग आपल्या मुलींना शाळेत जायचं असतं, त्यांचे क्लासेस असतात, मग याचा विचार करून त्यांना त्रास होणार नाही ना, तर तुम्ही त्यांना ते व्रत करायची परमिशन द्या.
फक्त करायचं म्हणून नाही, त्यांच्या जीवाला त्रास नको व्हायला, कारण अर्थात मुली बाहेर असतात, त्यांचं सतत जाणं येणं चालू असतं, अभ्यास असतो, तर एक दिवस जरी आपल्याला, कारण हरतालिका तृतीयाचं व्रत म्हटलं की खरं खरंच ते थोडंसं अवघड असतं, कारण फलहार घ्यायचा असतो, तिखट वगैरे खायचं नसतं. तुमची मुलगी जर हे पालन करत असेल, जर तिच्याकडनं हे शक्य असेल पालन करणं, तर तुम्ही तिला सांगा की तू व्रत करू शकता. आणि आजकाल असं आहे की मुलींचं लग्न झाल्यावरच लग्न झाल्यावरच मुली हरतालिका व्रत व्रत करतात. पण आता आपलं बघायला गेलं तर आपणही लग्नाच्या आधीच हरतालिका व्रताला सुरुवात केली होती. मग तुमच्या मुलीला करायचं असेल तर तिने संकल्प करावा आणि हरतालिका व्रत हे आपल्या सोबतच येतं. म्हणजेच काय, तर हरतालिका व्रत आपल्याला मोडता येत नाही. एकदा जर तुम्ही हरतालिका व्रताला सुरुवात केली तर तुम्हाला ते सोडता येत नाही. म्हणून ते व्रत करण्याच्या आधी मुलींच्या बाबतीत मी तुम्हाला सांगते की मुलींच्या बाबतीत त्यांचं शाळा कॉलेज असतात किंवा बाहेरगावी जर त्या शिकायला असतील आणि जर त्यांची खायची प्यायची सोय असेल तर नक्कीच त्यांनी हे व्रत करू शकतो. भगवान शंकरांची उपासना करावी आणि भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत, ते भोले आहे आणि आपल्याला पण वाटतं की आपल्याला भोळा नवरा मिळावा, सुयोग्य जोडीदार मिळावा, म्हणून तुम्ही हे व्रत करू शकता. आता सवाष्णीय स्त्रिया तर एकदम छान आपण छान पद्धतीने मन-, मंदिरात जाऊन किंवा घरातही तुम्ही सेवा करू शकता, उपासना करू शकता, मांडणी करू शकता, पूजा अर्चा करू शकता. आता जी ब्रह्मचारिणी आहे तिने सुद्धा सगळ्या पद्धतीने, ज्या पद्धतीने सवाष्णीय स्त्रिया सेवा करतात त्याच पद्धतीने ब्रह्मचारिणी सुद्धा पूजा करायची. काही ठिकाणी असं असतं की फक्त ब्रह्मचारिणी उपवास करतात आणि भगवान शंकरांची सेवा नाही करत, किंबहुना त्यांची पूजा नाही करत, तर त्यांनी असं का नाही करूवा? म्हणजे अर्थात आपण ब्रह्मचारिणी आहोत, भगवान शंकरांची उपासना सगळ्या स्त्रिया करू शकता, सगळ्या करू शकता. आपण असं कोणाला सांगणार नाही की तू नको करू किंवा तू नको करू. आजही बऱ्याच महिलांना आहे की ज्यांना अशी वागणूक दिली जाते, पण मी सांगते तुम्ही बिनधास्त सेवा करू शकता, भगवान शंकरांची पूजा नक्कीच तुम्ही करू शकता. फक्त उ-, उपवास धरा असं नाही आहे, सेवा ही तुम्ही करायलाच हवी. पण आता काही नियम अटी असतात की ताई आमच्याकडे पाळत नाही किंवा आम्ही पाळलं तर चालतं का किंवा आम्ही केलं तर चालतं का? हो, तुम्ही करू शकता, काहीच वाईट नाही होणार. परमेश्वर आपले आईबाप आहे, आपल्याकडनं जर एखादी चूक झाली तर आपले आईवडील आपल्याला शिक्षा देता का, बोलता का, मारता का? नाही ना. तर त्याच पद्धतीने आहे, आपण जसे आहोत तसे आपल्याला परमेश्वराने आपला स्वीकार केला आहे. म्हणून तुम्ही नक्कीच हरतालिका व्रत करायचं आहे, पण पूजा सुद्धा करायची आहे. आता हे झालं की आपल्याला व्रतवैकल्य कोणी करायचे. सगळ्यात आधी गर्भवती महिला, खूप मोठा प्रश्न असतो खरं तर, की ज्यांचं बाळ नुकतंच जन्माला आले आहे, दीड दोन महिन्याचं बाळ आहे किंवा मी ताई मला नववा महिना आहे, मला गोळ्या घ्याव्या लागतात, मला भूक लागते, मग अशा वेळेस आम्ही व्रत करावं का? कारण ह्या फेजमधून प्रत्येक स्त्री गेलेली आहे, मी सुद्धा गेलेली आहे. तर अशा वेळेस म्हणजे जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हरतालिका व्रत कोणीही मोडू शकत नाही, हरतालिका व्रत आपल्या सोबतच येतं. मग कितीही असो, अगदी ताई माझी डिलिव्हरी झाली आहे, आणि अगदी दहा बारा दिवसाचं बाळ आहे, मग अशा वेळेस मी काय करावं. आणि अर्थात डिलिव्हरी झालेल्या बाईचं, बाळंतीण बाईचं पण बरेच काही नियम अटी असतात, त्यांचं पण खानपान असतं, तर ते सुद्धा वेळेत पाळणं महत्त्वाचं असतं. आता उपवास करणं न करणं हे सगळं तुमच्या हातात आहे. कारण आई म्हटलं तर आईचा जीव खालीवरती होतो की नको बाळा तू नको करू उपवास. पण तुम्हाला माहिती का, हरतालिका व्रत हे मोडता येत नाही आणि जर तुम्ही तुमच्याकडनं जर चुकून जर ते मोडल्या गेलं तर तुम्ही ते परत धरू सुद्धा शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं तुम्हाला सांगते. आता समजा अगदी डिलिव्हरी झाली आहे आणि घरचे नाहीच म्हणताय की नाही तुला खाऊनच घे, काही नाही होत, किंवा आपला पतीच म्हणतो की बाई काही नाही होत, मीच तुला परत जन्मी मिळणार आहे, मग तू आता व्रतवैकल्य केले नाही तरी चालेल. तर बघा अशा वेळेस तुम्ही तुमच्या आईला वाण द्यायचं असतं आणि नंतर तुम्ही हरतालिकेचं उद्यापन करायचं असतं गुरुजींकडनं या पद्धतीने. आणि जर शक्य असेल अगदी सात आठ दिवसाचं बाळ असेल तरीही थोडंसं ॲडजस्ट करून तुम्ही उपवास करा. आता काय खायचं, जसं तुम्हाला माहिती आहे भगर खात नाही, साबुदाणा खात नाही. आता बऱ्याच गावात बऱ्याच समाजात असं आहे की सकाळी फक्त फलहार घेता आणि संध्याकाळी मस्त खिचडी भगर खाता. तर बघा ह्या व्रतामध्ये, ह्या व्रताच्या नियमामध्ये असं आहे की कंदमुळं खाणं आपल्याला उपवास करायचा असतो. आता कोणी पाळतं कोणी नाही पाळत, पण जे काही व्रताचे नियम आहे, कोणी किती खावं काय खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. पण जे काही व्रताचे नियम आहे ते तुम्हाला सांगते की याच्यात असा नियम आहे की कंदमुळं खाऊनच आपल्याला उपवास धरायचा असतो. आजकाल बऱ्याच ठिकाणी खिचडी वगैरे खाल्ली जाते, पण हे चुकीचं आहे, बाकी सगळी तुमची इच्छा. पण ज्यांचं बाळ झालंय तर अर्थात तुम्ही खिचडी म्हणजे साबुदाणा खाऊ शकत नाही, कारण त्याने बाळाला नक्कीच त्रास होईल. किंवा तुम्ही भगरही खाऊ शकत नाही कारण त्याने पण त्रास होतो. मग तुम्ही अशा वेळेस काय करू शकता, तुम्ही फळं खाऊ शकता ज्याने तुम्हाला बरं वाटेल, तुम्ही दूध भरपूर घेऊ शकता. आणि आता जेव्हा माझं बाळ छोटं होतं, दीड महिन्याचंच होतं, तर तेव्हा आपण हरतालिका व्रत आलं होतं, मग तेव्हा मी काय केलं होतं तर तुम्हाला सांगते, राजगिरा आपण चिक्की राजगिऱ्याचे लाडू खाऊ शकतो. मग ते राजगिऱ्याचं पीठ आणून ना त्याची भाकर करावी आणि अर्थात म्हणजे डिलिव्हरी झालेल्या बायकांना चुरूनच खायचं असतं आपल्याला, मग त्या राजगिऱ्याची भाकर तुम्ही दुधामध्ये चुरून खाऊ शकता. थोडक्यात काय मी तुम्हाला सांगते आहे की ह्या पद्धतीने तुम्ही व्रतवैकल्य करू शकता. एक दिवस कसा बसा निघून जातो, पण ते व्रत नको मोडायला, कारण आपलं असतं की नाही माझ्याकडनं हे मोडता कामा नये. मग ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता आणि तुमचं व्रत अजिबात मोडणार नाही जर तुमची इच्छा असेल तर. आता ताई माझा नववा महिना आहे किंवा आठवा आहे, ताई मला गोळ्या घ्यायच्या आहेत, तरीसुद्धा तुम्ही बटाटे थोडं थोड्या प्रमाणात खाऊ शकता, तुम्ही रताळी खाऊ शकता, तुम्ही राजगिरा खाऊ शकता, तुम्ही दूध फळं खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही एक दिवस काढू शकता. परमेश्वर आपल्यासोबत आहे. पण अगदी नाहीच होत तर मग तुम्ही गुरुजींच्या मदतीने तुम्ही व्रताचं उद्यापन करू शकता, कारण ह्या नियम अटीपलीकडे तुम्ही तुम्हाला स्वतःची जास्त गरज आहे, तुम्हाला स्वतःची काळजी घेणं आणि आपल्या गर्भात असलेल्या बाळाची काळजी घेणं या सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
म्हणजे व्रतवैकल्य किंवा उपवासा तापासापेक्षा सुद्धा ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. जर अगदी तुमचं बाळ चार पाच दिवसाचं असेल आणि जर तुमची इच्छा आहे व्रतवैकल्य करायची तर मी तुम्हाला पर्याय सुचवले आहे. पण जर घरचे नाहीच म्हणता की नाहीच शक्य किंवा नको करू तू, तर मग अशा वेळेस तुम्ही व्रत थांबवलं तरी चालेल, पण मग तुम्हाला हे व्रत परत करता येणार नाही. तुम्ही तुमच्या आईला वाण द्यावं आणि मग गुरुजींच्या हातून तुम्ही उद्यापन करावं, पण याच्यानंतर कुठल्याच वेळेस तुम्हाला परत व्रत करता येणार नाही. असा त्या व्रताचा, त्या सेवेचा नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. आता जसं तुम्हाला सांगितलं की गर्भवती महिलांचा आहे. आता ताई मासिक धर्म काय होतं ना, बऱ्या बऱ्याच गावात बऱ्याच समाजात ना महिला वेगवेगळ्या पद्धतीने मासिक धर्म पाळतात. आता काही ठिकाणी असं असतं की चौथा दिवस म्हणजे मासिक धर्म थांबला, तुम्ही दोनदा आंघोळ करून तुम्ही उपवास करू शकता, पूजा अर्चा करू शकता. आणि काही ठिकाणी असं असतं की चार दिवस कडकडीत पाळायचं, भले तुम्हाला रक्तस्राव होऊ किंवा नाही होऊ, तुम्ही कडकडीत पाळायचं, मग तुम्ही पूजा नाही करायची. आणि काही ठिकाणी असं असतं की आता सकाळी आंघोळ झाली आहे, मग परत बारा एक वाजता आंघोळ करायची आणि नंतर तुम्ही व्रतवैकल्य किंवा व्रत तुम्ही करू शकता. आता ज्याने त्याने आपापलं ठरवायचं, कारण कधी कधी असं होतं की रक्तस्राव आपला हा पाच सहा दिवस चालतो, मग आपण चारच दिवस पाळतो, नंतर तुम्ही सेवा करू शकता. आणि काही ठिकाणी असं आहे की चौथ्या दिव-, दिवशी डबल आंघोळ करून तुम्ही सेवा करू शकता. आता ते प्र-, प्रत्येकाने आपापलं पाळावं. पण खरं तर असं असतं की आता समजा मला मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस मी काय करेल, तर मी उपवास धरेल आणि लांबूनच सगळ्या कहाणी किंवा जे काही सेवा आहेत त्या मी ऐकेल. एवढंच की मला भगवान शंकरांची उपासना नाही करता येणार, पूजा नाही करता येणार. आणि एखादीला पाचवा दिवस असेल तर अर्थात ती सेवा करू शकते. मासिक धर्माच्या पाचव्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की, की काही ठिकाणी असं असतं की चार दिवसानंतर डबल आंघोळ करून तुम्ही व्रतवैकल्य करू शकता. आता डब-, डबल आंघोळ करून काय लगेच काय पाचवा दिवस दिवस नाही येत ना. आता समजा चौथा दिवस आहे आणि मग मी डबल आंघोळ केली, मला लगेच काय पाचवा दिवस तर नाही येत, दिवस तर तो चौथाच असणार आहे. पण शेवटी तुमची इच्छा, कारण आ-, म्हणजे मासिक धर्म सुद्धा हा देवानेच आपल्याला दिलेलं एक वरदान आहे, त्याच्याचमुळे आई होण्याचं सुख आपल्याला मिळतं. तर एक वर्ष जर तुम्हाला अगदी मासिक धर्माचा पहिला दिवस आहे, दुसरा आहे, तिसरा आहे तर तुम्ही करू शकत नाही. आणि जर तुमच्या घरात चौथ्या दिवशी उपासना केलेली चालते तर तुम्ही डबल आंघोळ करून उपासना करू शकता. बाकी सगळं तुमच्यावर आहे, कसं काय पाळायचं त्या पद्धतीने. आता हरतालिका व्रत हे खरं तर आदल्या दिवशी म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, सोमवारी सोमवारी एकदम मग मस्त एकदम बारापर्यंत खातच राहायचं खातच राहायचं आणि मग मंगळवारी म-, मस्त मग, अ, दिवसभर पण म्हणजे उपवास जरी म्हटलं तरी पण आपण दिवसभर खात असतो. तर हरतालिका हे व्रत भगवान शंकरांना समर्पित आहे. ह्या दिवशी जास्तीत जास्त भगवान शंकरांची उपासना करावी. थोडं फलहार किंवा जे काही आहार तुम्ही घेणार आहात ते योग्य प्रमाणात घ्यावा, कारण जेव्हा उपवास असतो तेव्हा जास्त भूक लागते आणि अर्थात दुसऱ्या दिवशी आता उपवास कधी सोडावा तर अर्थात हरतालिकाचा व्रत हा दुसऱ्या दिवशी. काही ठिकाणी असं असतं की हरतालिकेची मांडणी उचलल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच तुम्ही उपवास सोडू शकता. काही ठिकाणी असं असतं की गणपती बाप्पा बसल्याशिवाय उपवास सोडत नाही. आमच्याकडे असं आहे की जोपर्यंत गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा स्थापना होत नाही तोपर्यंत हरतालिकेचा उपवास सोडत नाही. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता आणि अर्थात हरतालिकेचा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता हरतालिका म्हटलं तर अर्थात प्रत्येक महिला आपल्या पतीसाठीच उपवास करत असते, आपल्या घराच्या कल्याणासाठीच ते उप-, उपवास करत असते. तर ह्या दिवशी किंबहुना घरात कधीही आपल्या लेकीचा, आईचा, सुनेचा, बायकोचा कधीही अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि महिलांनी पण उपवास म्हणजेच काय, परमेश्वराच्या जवळ वा-, वास करणं, ह्या दिवशी कोणाची निंदा नालस्ती करणं किंवा वाईट बोलणं हे टाळावं आणि चांगल्या प्रकारे हे व्रत साजरी करावं. व्रताचं उद्यापन आपल्याला आता मी जसं तुम्हाला सांगितलं की उद्यापन नसतं, हे आपण जेव्हा आपल्यासोबतच ते व्रत येतं, पण जर तुम्हाला अगदी अडचण असेल तर तुम्ही उद्यापन करून घेऊ, घेऊ शकता. व्रताच्या दिवशी देवाचं नामस्मरण करावं, पूजा अर्चा करावी, घरात शांतता राहील याची आपणही काळजी घ्यावी आणि फक्त परमेश्वराचं नामस्मरण करावं. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.